आमच्या नात्याला ना खूप वर्ष झाली, अनेक वर्षांपासून आपण आम्ही छान सोबत आहोत, एकमेकांना समजून घेतो, एकमेकांसोबत ऍडजस्ट झालो आहोत, अनेक गोष्टी छान चाललेल्या आहेत. पण कुठेतरी आता जबाबदारी वाटायला लागली. कुठेतरी प्रेमापेक्षा आपण जबाबदार आहोत, प्रेमाला रिप्लेस केलेलं आहे जबाबदारीने, आणि त्याच्यामुळे तो जो निवांतपणा आहे, मोकळेपणा आहे, तो कुठे हरव कुठेतरी हरवल्यासारखा वाटतो नात्यामध्ये. का होत असेल असं? कालांतराने असं सगळ्यांच्याच बाबतीत होतं का? आणि असं होऊ द्यायचं नसेल तर काय करायला पाहिजे? बघा, जेव्हा नात्याची सुरुवात होते ना, त्यावेळेला नात्यामध्ये खूप ऊर्जा असते, नाविन्यता असते, त्यामुळे उत्साह असतो. आणि जसं जसं आपण सोबत राहायला लागतो तसं तसं तो उत्साह, ते जे एक्साइटमेंट आहे ते हळूहळू कमी होतं. ते खूपच नॉर्मल आहे, नॅचरल आहे. पण याच्या सोबतच मला प्रेमापेक्षा जबाबदारीची जर जाणीव जास्त होत असेल नात्यामध्ये तर मात्र त्यावरती काम करायला पाहिजे. कारण कालांतराने प्रेम प्रेमच राहील, उत्साह असेल किंवा एक्साइटमेंट थोडीशी कमी होईल, पण प्रेम तसंच राहतं. पण ह्या प्रेमाला जर का बदल होत असेल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये, जबाबदारीमध्ये, तर मात्र मला तिथे काहीतरी काम करणं गरजेचं आहे. काहीतरी गडबड होती आहे हे मी लक्षात घेतलं पाहिजे. काय गडबड होती आहे? बघा, जेव्हा लग्न होतं, स्पेशली नात्यामध्ये, लग्नाच्या नात्यामध्ये, त्यावेळेला सांगितलं जातं की ऍडजस्ट करायचंय, निभवून न्यायचं आहे, काही झालं तरी हे आपल्याला पुढे न्यायचं आहे, तोडायचं नाहीये, हे अजूनही आपल्याला सतत सांगितलं जातं. आणि हे करत असताना कुठेतरी आपण खूप जास्त जबाबदारी घेतो. नातं टिकवायचं यासाठी आपण ती जबाबदारी घेतो. प्रेम आहे म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे याही पेक्षा मला हे टिकवायचं आहे ही भावना अधिक होत जाते. आणि जेव्हा टिकवायचं आहे नातं ही भावना जर का स्ट्रॉंग होत असेल, हीच भावना डॉमिनंट असेल, तर मात्र मला नातं जे आहे, प्रेम जे आहे, ती जबाबदारी वाटायला लागते. यासाठी आपल्याला काही प्रयत्न करावे लागणार आहेत. पहिला जो प्रयत्न आहे ना, ते जे भावनिक जबाबदारी आपण घेतली आहे ना, ती थोडीशी कमी करायची आहे. जी जी भावनिक जबाबदारी मी स्वतःवर घेतलेली आहे ती थोडीशी कमी करायची आहे विचार पातळीवरती. वर्तन पातळीवरती मला काय करता येईल, तर सोबत वेळ घालवूया. सोबत वेळ आपण असाही घालवतो, आपण सोबत कधी काम करतो, काही समस्या असेल तर एकमेकांना शेअर करतो, ते सांगतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, हे आपण सगळं करतो. पण एक काहीतरी ध्येय ठेवून आपण सोबत आलेलो असतो की आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे, ही जबाबदारी पार पाडायची आहे किंवा ही समस्या ही समस्या सोडवायची आहे, असं काहीतरी ध्येय ठेवून आपण आलेलो असतो. हा जो वेळ आहे हा टार्गेटेड आहे. यातनं रुटीन येतं आणि आपण तसं तसंच गोष्टी सॉल्व्ह करत जातो. जेव्हा मी एकत्र काम करा, एकत्र वेळ घालवा असं म्हणतेय, त्यामध्ये काहीतरी नवीन मला करायचंय, जे असं काम करायचंय जे काम नसेल, ठीक आहे, म्हणजे काहीतरी जॉब ओरिएंटेड नसणार आहे, ज्यामध्ये मी समस्या सोडवणार नाहीये, ज्यामध्ये कुठली तरी जबाबदारी पार मी पाडणार नाहीये. मग असं काय काम आम्ही सोबत करू शकतो? तर सगळ्यात छान त्याचं उदाहरण असू शकतं, एखादा खेळ आपण सोबत खेळू शकतो का? बोर्ड गेम असेल, ग्राउंडवरचा गेम असेल, दोघांनी मिळून खेळता येईल का? डान्स सोबत करता येईल का? गाणं सोबत म्हणता येईल का? हे निखळ आनंद देणाऱ्या ज्या कृती आहेत त्या मला सोबत करता येईल का? काम म्हणून नाही करायचंय, तर त्यातनं मला आनंद मिळणार आहे का? म्हणजे सुरुवात जिथून आपण केली होती नात्याची उत्साहाने आणि प्रेमाने, तेच हळूहळू जे कमी झालेलं आहे प्रेम आणि उत्साह, ते आपण परत रिवाइंड करू शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला जर असं वाटत असेल की नात्यामध्ये कुठेतरी असा साचलेपणा आलेला आहे, रिस्पॉन्सिबिलिटी जास्ती आलेली आहे, तर या कृतीने आपण सुरुवात करूया. कोणती कृती दोघं मिळून करणार आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या गोष्टी बदलणं शक्य आहे ना त्या आपण बदलूया. पण बऱ्याचदा नात्यामध्ये आपल्याला दिसतं की काही गोष्टी आपल्याला नाही बदलता येत, मग आपण त्या स्वीकारूया. स्वीकार केल्याने आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत, अनेक जे त्रास आहेत, जे ओझं आपल्याला वाटतं ना, ते कमी होऊ शकतं. त्यामुळे आपल्या नात्यामध्ये काय बदलता येण्यासारखं आहे माझ्या बाजूने ते आपण बदलूया. जे नाही बदलता येते, समोरच्याला बदलण्याच्या भानगडीत आपण नको जायला, त्याला आपण स्वीकारण्याचा प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.